नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहिलं की अनामिका हिने सोहमसाठी 3-4 कुर्ते साईज फिटिंगसाठी घरी दाखवण्यासाठी आणलेले असतात व त्यातील ती एक चूज करून पाहत असते. साईज फिटिंग व्यवस्थित आहे का नाही हे चेक करण्यासाठी तिने तिच्या मदतीला काजलला बोलवलेलं असतं. काजल तिथे आल्यानंतर साईज फिटिंग चेक करत असताना काजल आणि सोहम या दोघांनीही भान हरवलेलं असतं व अनामिका मात्र खूप इनोसंट असते, तिला या गोष्टीची कल्पना देखील नसते. परंतु थोड्या वेळाने ती म्हणते की अगदी छान आला आहे ना कुर्ता. यानंतर दोघेही भानावर येतात आणि काजलला समजते. तिला खूप वाईट वाटते की आज सोहम आणि अनामिका या दोघांच्या लग्नासाठी मी इथे आलेले आहे आणि तिचे डोळे पाण्याने डबडबलेले असतात. यानंतर अनामिकाने स्वतःसाठी कानातले आणलेले असतात. सोहम म्हणतो, थांब मी कानातले चेक करून बघतो कसे दिसत आहेत ते. या प्रसंगाचा घरातील सर्वजण आनंद घेत असतात, परंतु काजल मात्र सर्वात दुःखी असते. तिचे डोळे पाण्याने डबडबलेले असतात. सोहम अनामिकाने आणलेली कानातले इयरिंग्स घेतो आणि तिला स्वतःच्या हाताने घालत असतो. हे बघून कला तर खूप खुश असते. तिला हे माहितीच नसतं की सोहम आणि काजल या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. सोहम असं प्रिटेंड करत असतो की तो देखील खूप खुश आहे आणि तो अनामिकाचे केस स्वतःच्या हाताने बाजूला सारून तिच्या कानामध्ये तिने आणलेली इयरिंग ट्राय करून घालत असतो आणि हा सर्व प्रसंग अनामिका एन्जॉय करत असते. परंतु सोहम आणि काजल या दोघांचीही मर्जीच्या विरुद्ध हे दोघेही वागत असतात.